अहो, त्या एकनाथ शिंदेला मी सुद्धा अत्यंत जवळून ओळखतो, कारण हा एकनाथ शिंदे याचे आई वडील भाजी विकत होते, हा स्वतः रिक्षा चालवत होता, एकदा तर हा दारूच्या दुकानात कामा कामाला होता. आणि अशी परिस्थिती असताना याला उद्धव ठाकरेंनी, बाळासाहेब ठाकरेंनी एवढं मोठं केलं. आज हा पाठीत खंजीर खुपसून महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झाला. एक गोष्टीचा खेद व्यक्त
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आई आणि वडील भाजीपाला विकत होते, तर एकनाथ शिंदे हे दारूच्या दुकानामध्ये कामाला होते, तसेच रिक्षा देखील चालवत होते, असा घणाघाती आरोप ठाकरे गटाचे जिल्हा अध्यक्ष रावसाहेब खेवरे यांनी करत भाजप आणि शिंदे गटाचा खरपूस समाचार घेतलाय. दहा जानेवारी रोजी शिवसेना कोणाची याचा निकाल जाहीर होत असताना ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी निषेध व्यक्त करत चक्काजाम करून राहुल नार्वेकर यांच्या पुतळ्याचं दहन केलं. या प्रसंगी खेवरे बोलत होते. शिवसेना कोणाची याच्या निकालाचे जसे जसे वाचन होत होते तसा तसा कल अनेकांच्या लक्षात येत गेला. निकालाचं अंतिम वाचन होत असताना उद्धव ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांमध्ये आणि कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड चीड आणि संताप दिसून आला आणि तो संताप अनावर होत गेला आणि लगेचच नगर मनमाड रस्त्यावरती सभापती नार्वेकर यांच्या विरोधामध्ये नाराजीचा सूर उमटला. त्यामधूनच दहा जानेवारी रोजी संध्याकाळी शिवसेना जिल्हा अध्यक्ष रावसाहेब खेवरे आणि जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष बाबासाहेब भिटे यांच्या नेतृत्वाखाली राहुरी येथील नगर मनमाड रस्त्यावरती पाण्याची टाकी परिसरामध्ये रास्ता रोको करत नार्वेकर यांच्या पुतळ्याचं दहन करण्यात आलं. यावेळी ठाकरे गटाचे उत्तर जिल्हा अध्यक्ष रावसाहेब खेवरे म्हणालेत की हा निकाल अत्यंत घाणेरडा आणि दुर्दैवी आहे. भारतीय जनता पक्षानं राजकारण खेळून शिवसेना संपवण्याचा घाट घातलाय. यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना हाताशी धरून उद्धव ठाकरे यांना संपवण्याचा विडा उचललाय, असं सांगून खेवरे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि राहुल नार्वेकर यांच्यावरतीच तोफ डागली. एकनाथ शिंदे यांचे आई आणि वडील भाजीपाला विकत होते, तर एकनाथ शिंदे हे रिक्षा चालवत होते, तर नार्वेकर हे सुरुवातीला काँग्रेसमध्ये, नंतर शिवसेनेत आणि आता भाजपमध्ये आहेत. ते दलबदलू आहेत, त्यामुळे जनता त्यांना कधीच माफ करणार नाही, असं त्यांनी म्हटलंय. यावेळी जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष बाबासाहेब भिटे आणि राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष संतोष आघाव यांनी आपल्या भाषणामध्ये दिलेला निकाल याचा समाचार घेतलाय. शिवसेनेचे तालुका अध्यक्ष सचिन मसे, संजय मसे, विजय शिरसाट, सुरेश निमसे, रवींद्र आढाव, नंदुभाऊ तनपुरे, राजेंद्र बोरकर, पांडुरंग उदावंत यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते इथे यावेळी आंदोलनामध्ये मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
भाष्य करण्यासाठी किंवा ह्या निकालाचा निषेध करण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात.
आज जर बघितलं की शिवसेना कुणाची, तुम्ही राहुरीतला नाही, नगरचा नाही, महाराष्ट्रातला नाही, देशातला नाही, पाकिस्तानातल्या माणसाला जरी विचारलं तरी सांगते शिवसेना बाळासाहेब ठाकरे.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
आणि अशी परिस्थिती असताना या विधानसभेच्या अध्यक्षांनी असा निर्णय दिला, असा निकाल दिला, हा अत्यंत घाणेरडा आणि दुर्दैवी निर्णय आहे. अशा निर्णयाचा मी सर्व पक्षाच्या वतीने जाहीर निषेध करतो, कारण हा निर्णय लोकशाहीला घातक आहे. हे राहुल नार्वेकरला मी अत्यंत जवळून ओळखतो. बाबासाहेब हा शिवसेनेत होता. ज्यावेळेस शिवसेनेत होता तर हा मातोश्रीत बसलेला असायचा आणि साहेब आले की उठून उभा राहायचा आणि मग त्यांच्याकडून काय कामकाज असेल तर ते पुढचं करून घ्यायचा. परंतु ही दलबदलू अवलाद भारतीय जनता पार्टीत गेली. पहिली राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होती, नंतर शिवसेनेत आली, शिवसेनेतून भारतीय जनता पार्टीत गेली आणि भारतीय जनता पार्टीत गेल्यानंतर त्यांना विधानसभेचा अध्यक्ष केलं आणि ते अध्यक्ष केलं ते आज शिवसेनेच्या नव्हे तर महाविकास आघाडीच्या मुळावर ही अवलाद उठलेली आहे. ही भारतीय जनता पार्टी नसून एक भामटी पार्टी आहे. पण आता शांत राहून चालणार नाही. आता एकमेकाच्या तोंडाकडे बघू नका. पोलिसांना काय करायचं असेल, सरकार केंद्रात त्यांचं आहे, राज्यात त्यांचं आहे, काय जेल व्हायची असेल होऊ द्या, आपल्याला काय सजा व्हायची ती होऊ द्या. मी गेली तीस वर्ष शिवसेनेचं काम करतोय, प्रमुख, तालुका प्रमुख, शहर प्रमुख आणि आता दुसऱ्यांदा जिल्हा प्रमुख झालो. आणि हे हरामखोर सांगतात की हा पक्ष एकनाथ शिंदेचा आहे. अहो, त्या एकनाथ शिंदेला मी सुद्धा अत्यंत जवळून ओळखतो, कारण हा एकनाथ शिंदे याचे आई वडील भाजी विकत होते, हा स्वतः रिक्षा चालवत होता, एकदा तर हा दारूच्या दुकानात कामा कामाला होता. आणि अशी परिस्थिती असताना याला उद्धव ठाकरेंनी, बाळासाहेब ठाकरेंनी एवढं मोठं केलं. आज हा पाठीत खंजीर खुपसून महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झाला. एक गोष्टीचा खेद व्यक्त करतो की ज्या वेळेला कोरोना होता, अत्यंत चांगलं सरकार आपलं या ठिकाणी चालू होतं, अडीच वर्ष अत्यंत चांगलं सरकार चाललं. कोरोना आला, दीड पावणे दोन वर्ष त्याच्यात गेले. त्याच्यानंतर साहेब आजारी पडले आणि साहेब आजारी पडलेले असताना ह्या लोकांनी हे षडयंत्र रचलं आणि हे साले हरामखोर सुरतला पळाले, सुरतून गुवाहाटीला पळाले आणि गुवाहाटीवरून भाजपचा आशीर्वाद घेऊन या ठिकाणी येऊन मुख्यमंत्री झाले. ठीक आहे, मुख्यमंत्री तुम्ही कागदोपत्री असाल, तुम्हाला भारतीय जनता पार्टी मान्य करेल, परंतु ह्या देशातली, या महाराष्ट्रातली जनता हे एकनाथ शिंदेला आणि देवेंद्र फडणवीसला कधीही मान्य करणार नाही.
कधीही मान्य करणार नाही. कारण आज जरी तुम्हाला वाटत असेल की यांचं सरकार आहे, यांचं सरकार किती दिवस आहे? दहा महिने लोक विधानसभेला राहिले, तीन महिने लोकसभेला राहिले. आज तुम्हाला एकदा लोकसभा झाली की हा एकनाथ शिंदे आणि हा अजित पवार हे तुम्हाला कुठं दिसणार सुद्धा नाही. यांचा वापर फक्त लोकसभेपुरता आहे. एकदा लोकसभा संपली, यांचा विषय संपला. बाबासाहेब, तुम्ही बघता की ह्या महाराष्ट्रात, ह्या देशात इतका अन्याय शेतकऱ्यावर सगळ्याच बाबतीत चालू आहे. शेतकरी असेल, सर्वसामान्य माणूस असेल, छोटा मोठा व्यापारी असेल, दूध धंद्यावाला माणूस असेल, सर्व कांदेवाला असेल, शेतकरी, सगळ्यावर अन्याय चालू आहे.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, Rahuri. Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच.